मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, मी ॲडव्होकेट जसमिंदर कौर.
बरं, आणि ही सोसायटी आहे तिचं नाव काय आहे नक्की?
अ, आमची सोसायटीचं नाव आहे कोहिनूर बिगोनिया, वराळेमध्ये आहे, आंबी रोडला.
बरं बरं, आता या ठिकाणी अनेक अ, महिला वर्ग जे दिसतात संपूर्ण पारंपरिक पोशाखामध्ये आहे, अ, दागदागिने सुद्धा घातलेले आहेत.
हो. हो.
आणि नक्की काय कार्यक्रम आहे, काय सांगाल आपण?
आज आमच्या इथे गणपती उत्सवानिमित्त मंगळागौरचा हा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि इथं आम्ही सगळेजण अ, जे राहणारे आहेत तर त्यांनी सगळ्यांनी एक अ, पारंपरिक अ, म, अ, वेशभूषा अ, हे केलेली आहे, नऊवारीमध्ये घातलेले आहे सगळ्यांनी.
बरं. बरं.
आणि मंगळागौरचा प्रोग्राम आम्ही सगळेजण मिळून इथं करतो.
बरं.
आमच्या मंडळाच्या वतीने आम्हाला हे अ, सगळं अ, अ, सहकार्य केलं जातं आणि या हिशोबाने आम्ही इथं गे अ, म्हणजे काही खेळ खेळतो, जे मंगळागौरचे खेळ येतात, अ, नृत्य स्पर्धा असते आणि आम्ही मंगळागौरचे काही डान्स करतो आणि रिलेटेड जे अ, मंगळागौरच्या रिलेटेड जे काही अ, कार्यक्रम केले जातात ते सगळ्याजणांनी मिळून घेतले जातात.
बरं. बरं बरं, तर या ठिकाणी सोसायटीतून आपल्याला साधारण किती वर्ष झाली?
अ, मला इथं येऊन दहा वर्ष झालेली आहे. मी दोन हजार चौदामध्ये इथं आलेली आहे आणि मला हे सांगू इच्छिते सगळ्यांना की कोहिनूर बिगोनिया सोसायटीमध्ये सगळेजण एवढे मिळून आणि सगळं अ, कार्यक्रम एवढ्या उत्साहाने करतात.
बरं.
आमच्याकडे आता गण गणपतीच्या आगमनाच्या वेळेस लेझिम हा खूप मस्त नृत्य सादर केला होता. सगळ्या महिलांनी खूप मस्त उत्स्फूर्त साथ दिला होता आम्हाला आणि अ, गणपतीचे आगमन हे खूप छान झालेले होते. तसेच आम्ही नवदुर्गाचा पण हा प्रोग्राम करतो. नवदुर्गामध्ये सगळेजण एकाच दिवशी घागरा घालतात आणि त्यामध्ये गरबा डान्स आम्ही रोज करतो आणि त्यामध्ये विविध प्रकारचे डान्ससुद्धा करतो. तर नृत्य हे आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं आणि ह्याच रिलेटेड आम्ही सगळ्या लेडीज एकत्र होतो आणि हे खूप छान आमची एक एकता आहे की आम्ही सगळ्या जणांना खूप नृत्य आवडतो आणि आम्ही सगळे वेगवेगळे अ, नृत्य इथं सादर करतो.
आता या ठिकाणी अनेक महिला वर्ग असतील किंवा पुरुष वर्ग आहे, सगळे आ- आलेले आहेत, परंतु सर्व नोकरदार वर्ग आहे का काही व्यावसायिक आहे, म्हणजे कशी वेळ देतात?
अ, आमच्याकडे सगळेच आहे. काही नोकरदार वर्ग आहे जे इथून हिंजवडीला सुद्धा जातात, चिंचवडला सुद्धा जातात, बाणेरला सुद्धा जातात आणि यानंतर मग एम I D सीला सुद्धा जातात आणि बिझनेसमन पण आहेत ज्यांच्याकडे अ, काही शॉप्स आहेत, काही किराणा शॉप्स आहेत, तर काही वेगवेगळे बिझनेस आहेत त्यांचे, असे वेगळ्या प्रकारचे. आणि सगळेजण जे आहे बाहेरून आलेले आहे. काही लोक इथलचे पण आहे, काही लोक बाहेरून पण आलेले आहे, वेगवेगळ्या अ, गावातून आलेले आहे, महाराष्ट्रातून आलेले आहे, यू पीमधून आलेले आहे, बनारसमधून आलेले आहे, अ, बंगालमधून आलेले आहे. हे सगळ्या जणांची विविधा म्हणजे एकताच आमची विविधा आहे. इथं जेवढे काही तुम्ही लेडीज पाहताय ह्याच्यामध्ये काही मोमेडियनसुद्धा आहेत, काही बंगालीसुद्धा आहेत, काही गुजरातीसुद्धा आहेत, पण सगळ्यांनी वेशभूषा ही एकच ठेवलेली आहे.
व्हेरी गुड, खूपच छान.
हे आमचं खूप आहे. म्हणजे एक अ, म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही एक युनिसिटी म्हणजे युनिटी अँड डायव्हर्सिटी जे आहे ते कोहिनूर बुगाण्यामध्ये पूर्ण भेटते. विविध एकता जे म्हणतात ना ते आमच्या कोहिनूर बुगाण्यामध्ये तुम्हाला अ, पाहायला भेटेल.
ओके, धन्यवाद.
Thank you thank you so much.